तर मित्रांनो, बिग बॉसचं परत एकदा नॉमिनेशन कार्य पार पडलं कालच्या भागामध्ये. परत एकदा त्या अंकितानं सूरज चव्हाणला नॉमिनेशन केलं, नॉमिनेट करून टाकलं. सूरज चव्हाणला विचारलं, तू तुला काय बोलायचं का, तर त्यांना बोलला नाही, त्याला बोलता येत नाही. पण ही जी अंकिता आहे ती तोंडावर त्याला गोड बोलते आणि मागे त्याला नॉमिनेशन करते. ज्या त्या टास्कमध्ये असू द्या किंवा कशात बी असू, त्याला कमी लेखलं जातं तिनं. तर असं करू नये, तिनं तोंडावर गोड बोलते आणि नॉमिनेशनच्या वेळेस त्याला बराबर नॉमिनेट करते मित्रांनो. तर तिनं जरी कितीही प्रयत्न केले तरी अख्खा महाराष्ट्र आपला सूरज चव्हाणच्या पाठीमागं आहे. सूरज चव्हाणला भरभरून वोट करा करा सगळे प्रेम द्या तुमच्या वोटिंगमधून. किती जरी अंकितानं नॉमिनेट जर केलं तर त्याला अख्खा महाराष्ट्र त्याच्या पाठीमागं आहे मित्रांनो. ज्या त्या हेच नाही, प्रत्येक नॉमिनेशनच्या कार्यामध्ये अंकिताने त्याला नॉमिनेटच केलेला आहे. तिच्या मागं हात धुवून पडलेले आहे अंकिता. तिला करायचं त्याला बाहेर काढायचं आहे मित्रांनो. पण आपल्या सपोर्टमुळे suraj chavan वाचणार आहे. आपल्या वोटिंगमुळं suraj chavan परत एकदा बिस्म बिग बॉसमध्ये राहायला पाहिजे मित्रांनो. नॉमिनेशन नॉमिनेट झाला नाही पाहिजे. तर सगळेच जण सपोर्ट करा सूरज चव्हाणला, त्याला नॉमिनेशनपासून वाचवा मित्रांनो. चला मित्रांनो, भेटूया अशाच एका पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला शेअर नक्कीच करा सूरज भाऊसाठी आपल्या, आणि सूरज भाऊला भरभरून प्रतिसाद द्या. वोटिंग नक्कीच करा मित्रांनो सूरज चव्हाणला. बाय.